श्री Swami समर्थ. हर हर महादेव. देवादिदेव महादेव व स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या व महादेवांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला मी सुरुवात करते. आज 21 नोव्हेंबरला म्हणजेच गुरुवारी या दिवशी आलेली आहे वर्षातील शेवटचा गुरुपुष्यामृत योग. जेव्हा पुष्य नक्षत्र हे गुरुवारी येतं तेव्हा गुरुपुष्यामृत योग हा तयार होतो. या दिवशी नवीन वाहन, नवीन वस्तू, विशेष सोने चांदी खरेदी केल्याने ती खूप लाभदायक ठरते आणि म्हणूनच या दिवशी अनेक जण सोने चांदी सुद्धा खरेदी करतात. पुष्य नक्षत्राला सर्व नक्षत्रांचा राजा देखील म्हटले जाते आणि म्हणूनच सर्व देवी देवता या नक्षत्रांची पूजा करतात. या दिवशी देवाची पूजा अर्चा केल्याने व्यक्तीला जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळते. असे देखील म्हटले जाते की पुष्याचा अर्थ असा आहे पोषण करणारा, शक्ती देणारा, ऊर्जा देणारा आणि म्हणूनच गुरुपुष्यामृत योग हा खूप महत्त्वाचा मानला जातो. पुष्य नक्षत्र हे अतिशय शुभ आणि कल्याणकारी मानले जाते आणि म्हणूनच या दिवशी आपल्या वास्तुशास्त्रामध्ये करण्यासाठी काही प्रभावी उपाय सांगितले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. गुरुवारी गुरुपुष्यामृत योगावरती आपल्याला एका सुपारीचा अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने सर्व कामात तुम्हाला यश मिळेल, घरात अखंड लक्ष्मी प्राप्ती होईल, 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल. असा हा उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर पहा, 21 नोव्हेंबरला जो गुरुपुष्यामृत योग आलेला आहे तर हा वर्षातील म्हणजेच 2024 मधला शेवटचा गुरुपुष्यामृत योग असणार आहे. त्यामुळे या योगाला एक असे विशेष महत्त्व दिले जाते. या गुरुपुष्यामृत योगाचा प्रारंभ गुरुवारी सकाळी 6:52 होणार आहे आणि समाप्ती दुपारी 3:34 होणार आहे. या काळामध्ये तुमची काही महत्त्वाची कामे असेल तर तुम्ही ती अवश्य पूर्ण करा. जर या काळामध्ये आपण आपली अडलेली कामे पूर्ण केली तर ती 100% पूर्ण होते आणि गुंतवणुकीसाठी हा काळ अतिशय शुभ मानला जातो. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो काही उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत कधीही करू शकता. जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल त्या वेळेमध्ये तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. या दिवशी हा उपाय केल्याने कोणते फळ प्राप्त होते? जर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यशच मिळत नसेल, बऱ्याच वेळा आपलं खूप महत्त्वाचं काम असतं, त्या कामामध्ये आपण अगदी आपले 100% देतो, 100% प्रयत्न करत असतो, परंतु कितीही प्रयत्न केले तरीही त्या कामामध्ये आपल्याला यश मिळत नाही, सतत अपयशच येत असते. आणि म्हणूनच आपण हाती घेतलेल्या प्रत्येक कामामध्ये यश मिळवण्यासाठी हा उपाय खूप प्रभावी मानला जातो.
त्याचबरोबर जर तुम्हाला सतत आर्थिक अडचणींना सामोरे जावे लागत असेल, आलेला पैसा हा कोणत्या ना कोणत्या कारणातून घरातून निघून जात असेल किंवा फक्त कष्ट व मेहनत करत आहात परंतु तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला नशिबाची साथच मिळत नसेल, तुम्हाला तुमच्या कष्टातून योग्य मोबदलाही मिळत नसेल तर हा उपाय तुम्ही अवश्य करा. बऱ्याच वेळा माझ्या नशिबामध्ये कोणत्याही चांगल्या गोष्टी घडत नाहीत, तर नशिबाची साथ मिळण्यासाठी, जीवनामध्ये चांगल्या गोष्टी घडण्यासाठी खूप उपाय खूप प्रभावी मानला जातो. कारण गुरुपुष्यामृत योग हा असा योग आहे की साक्षात सर्व देवी देवता या नक्षत्रांची पूजा करतात आणि या नक्षत्रामध्ये जे काही उपाय सेवा केल्या जातात तर त्याचं फळ जे आहे तर ते आपल्याला खूप अधिक पटीने मिळत असतं. आपल्या हिंदू धर्मात पूजेच्या वेळी सुपारीला विशेष असं महत्त्व आहे. पानासोबत सुपारी देखील पूजेमध्ये ठेवली जाते. गणेशाला सुपारी अतिशय प्रिय आहेत. त्याचबरोबर भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीच्या पूजेमध्ये सुद्धा सुपारीचा वापर हा अवश्य केला जातो. आणि गुरुपुष्यामृत योगावरती देखील साक्षात धनाची लक्ष्मी म्हणजेच माता लक्ष्मी आणि भगवान श्री हरी विष्णू यांची पूजा केली जाते. या गुरुपुष्यामृत योगावरती सुपारी संबंधित आपण काही उपाय जर केले तर धनामध्ये वाढ होते, त्यासोबतच सुख समृद्धीही वाढत असते. तसेच हा उपाय केल्याने व्यवसाय आणि करिअरमध्ये सुद्धा आपली प्रगती होत असते. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक सुपारी लागणार आहे. सुपारी घेताना तुम्हाला चांगलीच घ्यायची आहे. अगोदर पूजेमध्ये वापरलेली किंवा कुठेही किडलेली, काळी पडलेली अशी सुपारी तुम्हाला घ्यायची नाही. एक नवीन कोरी करकरीत अशी एक सुपारी जी आहे तर ती तुम्हाला घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या देवघरातील देवांची पूजा अर्चा करून घ्यायची आहे. दिवा लावायचा आहे, अगरबत्तीही लावायची आहे आणि यानंतर हा उपाय तुम्हाला करायचा आहे. उपाय करण्यापूर्वी तुम्हाला एक आसन घ्यायचं आहे, आसनावरती बसायचं आहे, एक तामणही घ्यायचं आहे, एक लोटा जलही घ्यायचा आहे आणि त्यासोबतच सुपारीवरती तुम्हाला 11 पळी पाणी घालून अभिषेक करायचा आहे. त्यानंतर ती सुपारी तुम्हाला पुसून काढायची आहे, स्वच्छ करायची आहे. आणि जेव्हा तुम्ही हा अभिषेक करत असणार आहात त्यावेळी तुम्हाला श्री सुक्तमचं पठणही करायचं आहे. किंवा श्री सुक्तम तुम्ही मोबाईलवरतीही लावून दिलं तरी सुद्धा चालेल. यानंतर तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे आणि त्या प्लेटमध्ये मुठभर तांदूळ टाकायचे आहेत. त्या तांदळावरती तुम्हाला एक खाऊचं पान घ्यायचं आहे, ज्याला आपण विड्याचं पान देखील म्हटलं जातं, तर ते ठेवायचं आहे. ठेवताना तुम्हाला देठ हे समोरच्या दिशेला करायचं आहे आणि त्या पानावरती तुम्हाला थोडेसे तांदूळही ठेवायचे आहेत. तांदळावरती ही सुपारी तुम्हाला ठेवायची आहे.
सुपारीला हळद, कुंकू, अक्षदा, फुले तुम्हाला अर्पण करायची. धूप, दीप, अगरबत्ती तुम्हाला ओवाळून घ्यायची आहे. आणि त्यानंतर ही प्लेट तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये माता लक्ष्मीचा फोटो समोर किंवा मूर्तीसमोर तुम्हाला ठेवायचं आहे. यानंतर तुम्हाला 3 वेळा महालक्ष्मी अष्टकम पठण करायचं आहे आणि 1 वेळा श्री सुक्तम पठण करायचं आहे. जर तुम्हाला वाचता लिहिता येत नसेल तर तुम्ही श्रवण देखील करू शकता. यानंतर तुम्ही हात जोडून माता लक्ष्मीला व भगवान श्री हरिविष्णूंना मनोभावे प्रार्थना करायची आहेत. घरातील आर्थिक अडचणी दूर होण्यासाठी, प्रत्येक कामामध्ये यश मिळण्यासाठी, अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी प्रार्थना करायची आहे. पूजा केल्यानंतर तुम्ही 1 ते 1.5 तासानंतर एक लाल कपडा घ्यायचा. त्या लाल कपड्यामध्ये तुम्हाला ही सुपारी ठेवायची आहे आणि या सुपारीखाली जे तुम्ही चिमूटभर अक्षदा ठेवल्या होत्या त्या त्यातल्या 21 अखंड तांदूळ तुम्हाला काढायचे आहेत. त्यावरती हळद कुंकू लावून तुम्हाला लाल पिवळेही करायचे आहेत. या अक्षदा तुम्हाला त्या सुपारीसोबत त्या लाल कपड्यामध्येच ठेवायच्या आहेत. त्यानंतर त्याला तुम्हाला गाठ मारायची आहे आणि त्याची एक पोटली तुम्हाला तयार करायची आहे. यानंतर ही पोटली नेहमी तुम्हाला तुमच्या जवळच ठेवायची आहे. जेव्हा तुम्ही महत्त्वाच्या कामासाठी बाहेर जात असाल, एखादी महत्त्वाची डील असेल किंवा एखादं खूप महत्त्वाचं काम आहे, त्या कामामध्ये तुम्हाला यश मिळवायला हवं, त्यामुळे तुम्हाला ही सुपारी सोबतच घेऊन जायची आहे. जेव्हा अशी सुपारी तुम्ही सोबत घेऊन जातात तेव्हा तुम्हाला प्रत्येक कामामध्ये 100% यश मिळतं. जर तुम्हाला ही सुपारी नेहमी जवळ ठेवणे शक्य नसेल तर ही सुपारी तुम्हाला पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे आणि जेव्हा तुम्ही महत्त्वाच्या कामासाठी जाणार आहात तेव्हा तिजोरीमधून काढायची आणि तुमच्यासोबत घेऊन जायची. काम करून आल्यानंतर पुन्हा ती तुम्हाला पैशाच्याच तिजोरीमध्ये ठेवून द्यायची आहे. ही सुपारी जी आहे तर ती लक्ष्मीला आकर्षित करण्याचं काम करत असते. यामुळे घरातील गरिबी आणि दरिद्र ही देखील दूर होते. तसेच सुपारीला गणपती बाप्पांचे प्रतीक देखील मानलं जातं आणि जेव्हा ही सुपारी आपल्यासोबत असते तेव्हा आपल्यावरती कोणतेही वाईट संकट, विघ्न हे देखील येत नाही. म्हणूनच हा एक उपाय तुम्हाला गुरुवारी गुरुपुष्यामृत योगावरती अवश्य करायचा आहे. प्लेटमध्ये जे तांदूळ घेतले होते त्या तांदळावरती जे खाऊचं पान ठेवलं होतं त्या प्लेटमध्ये असणारे तांदूळ हे तुम्हाला पक्ष्यांना खाऊ घालायचे आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री Swami समर्थ हर हर महादेव लिहायलाही विसरू नका. श्री Swami समर्थ हर हर महादेव.